नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील पारू ही मालिका सध्या प्रचंड चर्चेमध्ये आहे. पारू मालिकेवर सध्या प्रेक्षक प्रचंड भडकले आहेत, कारण या मालिकेमध्ये एक असे दृश्य दाखवण्यात आले आहे जे पाहून प्रेक्षकांच्या तळपायाची आग मस्तकात गेली आहे. त्यामुळे प्रेक्षक या मालिकेवर अतिशय वाईटरित्या टीका करत आहेत, मालिकेला अक्षरशः शिव्या घालत आहेत. नुकताच पारू मालिकेचा एक प्रोमो झी मराठीच्या सोशल मीडिया पेजवर शेअर करण्यात आला आणि या प्रोमोमध्ये दामिनी ही पारूच्या भावाला म्हणजेच गणीला बेदम मारहाण करताना दिसत आहे. त्यामुळे हा प्रोमो पाहून प्रेक्षक प्रचंड संतापले आहेत. एका लहान मुलाला या अशा प्रकारे मारताना टेलिव्हिजनवर दाखवणे हे प्रेक्षकांना प्रचंड खटकलं आहे. त्यामुळे प्रेक्षकांनी कमेंट करत म्हटलं आहे, हे देवा, हे काय चाललं आहे मराठी मालिकांमध्ये? सिरियल नावाचा मूळच उपटून टाकलाय, विकृती दाखवत आहेत. काय दाखवायचं काय नाही हे कळत नाही का? मनोरंजनासाठी सिरियल असतात, मात्र ताळमेळ सोडून काहीही दाखवत आहेत. हे असे काही दाखवायचे असेल तर मालिका बंद करून टाका. मूर्खाचा बाजार आहे. सिरियलच्या डायरेक्टरला मेन अक्कल नाहीये का? मालिका ही लहान मुलेही पाहत असतात. हे सर्व पाहून त्यांच्या मनावर काय परिणाम होईल याचा जरा विचार केलाय का? असे म्हणत नेटकऱ्यांनी पारू मालिकेवर प्रचंड वाईटरित्या टीका केली आहे. दरम्यान या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.